मंगळवारी दिनांक नऊ सात दोन हजार चोवीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक ब्युरोने महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यात वैद्यकीय दुकान सुरू करू इच्छिणाऱ्या एका व्यक्तीकडून सत्तर हजार रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी बेचाळीस वर्षीय ठाणे औषध निरीक्षक आणि अन्य एका व्यक्तीला अटक केली आहे. वैद्यकीय दुकान उघडण्यासाठी त्या व्यक्तीने अन्न आणि औषध प्रशासनकडे परवान्यासाठी अर्ज केला होता. एफडीएच्या एका औषध निरीक्षकाने त्याच्याकडून परवाना शुल्काव्यतिरिक्त एक लाख रुपयांची मागणी केली होती. नंतर ही मागणी सत्तर हजार रुपयांपर्यंत खाली आणण्यात आली, असे नवी मुंबई एसीबीचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटले आहे. या व्यक्तीने एसीबीकडे तक्रार दाखल केली, ज्याने कल्याण शहरातील एका किराणा दुकानाजवळ सोमवारी रात्री सापळा रचला आणि तक्रारदाराकडून सत्तर हजार रुपये स्वीकारताना एका पन्नास वर्षीय व्यक्तीला पकडले. तसेच एसीबीच्या अधिकाऱ्यांनी नंतर त्याच्यासोबत असलेल्या ठाणे एफडीएच्या निरीक्षकालाही पकडले, असे त्यांनी सांगितले. कल्याणमधील एमएफसी पोलीस ठाण्यात दोन आरोपींविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्याच्या तरतुदींनुसार एफ I R दाखल करण्यात आला, असे एसीबीने म्हटले आहे.